पालक सचिवांनी घेतला खड्डे, धोकादायक इमारती, होर्डिंग, नालेसफाई, आरोग्य सुविधांचा आढावा. पावसाळ्यात दुर्घटना घडू नये यासाठी दक्ष रहावे. पालक सचिव सुजाता सौनिक. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती ठाणे जिल्ह्याच्या पालक सचिव तथा अप्पर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मान्सूनपूर्व कामांचा तसेच पावसाळ्याच्या कालावधीत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेतला. यंदाच्या पावसाळ्यामध्ये ठाणे जिल्ह्यात एकही दुर्घटना घडू नये यासाठी सर्व यंत्रणांनी काळजी घ्यावी, तसे ठाणे जिल्हा राज्यात स्वच्छ व हरित व्हावा यासाठी प्रत्येक विभागाने सहभागी होऊन प्रयत्न करावे, असे निर्देश श्रीमती सौनिक यांनी यावेळी दिले आहेत. अप्पर मुख्य सचिव श्रीमती सौनिक यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्ह्यातील महसूल, आरोग्य, पोलीस यांसह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त संजय काटकर यांसह इतर विभागांचे अधिकारी येथे उपस्थित होते. ठाणे जिल्हा प्रशासन व स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या मान्सूनपूर्व तयारीचा श्रीमती सौनिक यांनी आढावा घेतला. यावेळी रस्त्यावरील खड्डे, धोकादायक इमारती, होर्डिंग, नालेसफाई, आरोग्य सुविधा यांची माहिती घेऊन श्रीमती सौनिक म्हणाल्या की जिल्ह्यातील होर्डिंगचा आढावा घेऊन धोकादायक नियमानुसार नसलेली होर्डिंग तातडीने काढून टाकण्याची कार्यवाही करावी. विशेषतः रेल्वे मार्गालगत, रस्त्यालगतच्या होर्डिंगवर विशेष लक्ष ठेवण्यात यावे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व प्रशासनाने धोकादायक इमारतींची माहिती गोळा करून अशा इमारतींमधील रहिवाशांना तात्पुरत्या निवासस्थळी हलवून ती इमारत तातडीने रिकामी करावी. नालेसफाई करताना सुरक्षिततेची काळजी घ्यावी, असं देखील यावेळी सांगण्यात आले.